वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीने सामूहिक अभिवादन करण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढणारे आद्य योद्धे महाराणा प्रताप होते. अशा प्रखर राष्ट्राभिमानी वीर सेनानी संभाजी आरमारच्या वतीने त्रिवार अभिवादन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या कार्याची माहिती श्रीकांत डांगे यांनी दिली.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना आदर्श मानून हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, असे महाराणा प्रताप होते, ज्यांनी या पवित्र देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत प्राणाचं बलिदान दिलं. मुघलांच्या विरोधात अतिशय आक्रमक झुंजार अशी लढत दिली. खऱ्या अर्थानं या देशामध्ये पहिले स्वातंत्र्य योद्धा जर कोण असतील तर ते महाराणा प्रताप आहेत. त्यांनी सांगितलेल्या पराक्रमाच्या आणि देशप्रेमाच्या मार्गावर आपण सगळ्यांनी चालणं गरजेचं आहे. महाराणा प्रतापांचा विचार हा राष्ट्राला एकत्र करणारा होता आणि राष्ट्र निर्माणाच्या कार्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं आयुष्य वेचलेलं होतं. एका अर्थानं महाराणा प्रताप, शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे सगळे आपली प्रेरणास्थान आहेत आणि यांच्या मार्गावर चालणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. संभाजी आरमार या सगळ्या महापुरुषांच्या विचाराचा मार्ग समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करत राहील.
यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा संघटक अमित कदम, शहर प्रमुख सागर डगे, शहर संघटक राज दवेवाले, उपशहर प्रमुख राज जगताप, संपर्क प्रमुख गिरीश जवळकर, विभाग प्रमुख विकी ढेंगले, द्वारकेश बबलादीकर, सोमनाथ मस्के, राजू आखाडे, प्रवीण मोरे, बाळासाहेब वाघमोडे, प्रदीप मोरे, दत्ता बाडीवाले आदींसह कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.